नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सराव प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न नक्कीच तुम्हाला परीक्षेत मदत करतील अशी अपेक्षा करतो आणि मी माझ्या पहिल्या प्रश्नाकडे वळतो. आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. तर तो प्राणी आहे डास, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 2, जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक कोणते आहे? जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक हे गहू आहे. क्वेश्चन नंबर 3, वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के असते? वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण जवळजवळ 21% एवढे असते. क्वेश्चन नंबर 4, रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधले जाते? रसायनांचा राजा म्हणून सल्फ्युरिक ऍसिड ला संबोधले जाते. क्वेश्चन नंबर 5, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो आणि ते आहे व्हिटॅमिन सी, क जीवनसत्व. क्वेश्चन नंबर 6, मनुष्यास डॅश डॅश डेसिबल आवाजामुळे बहिरत्व येऊ शकते. ते आहे 100 डेसिबल आणि त्याच्यावर. क्वेश्चन नंबर 7, कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? तर ते आहे लाकूड. लाकूडमध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक आहे. Question number 8, national mathematics day कधी साजरा केला जातो? नॅशनल मॅथमॅटिक्स डे हा 22 डिसेंबरला साजरा केला जातो. क्वेश्चन नंबर 9, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते विद्यार्थी मित्रांनो? आणि ती असते टंगस्टन. लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर 10, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? तो शोध सर्वप्रथम चीन या देशात लागला होता. क्वेश्चन नंबर 11, भारतातील सर्वात उंच इमारतीचे नाव काय आहे?
आणि ते आहे वर्ल्ड 1. क्वेश्चन नंबर 12, चांदी या धातूचा अणुक्रमांक 47 असून त्याचे रेणुसूत्र काय असू शकते? विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी माहीत असाव्यात, केमिस्ट्री रिलेटेड आहे आणि त्याचं रेणुसूत्र आहे Ag. Question number 13, कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर हत्तीरोग संशोधन केंद्र हे वर्धा येथे आहे. क्वेश्चन नंबर 14, प्रौढ माणसाच्या शरीरात किती रक्त असते? रक्ताची पातळी प्रौढ माणसाच्या शरीरात किती लिटर मध्ये असते? तर ते असते जवळजवळ 5 ते 6 लिटर. क्वेश्चन नंबर 15, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर ते मलेरिया या रोगाचे लक्षण आहे. क्वेश्चन नंबर 16, कोणत्या देशामध्ये फक्त 825 लोकच राहतात? आणि तो देश आहे व्हॅटिकन सिटी. माहित असावा विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 17, असा प्राणी कोण आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेने बघू शकतो? आणि तो आहे सरडा. क्वेश्चन नंबर 18, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? तो रोग आहे डायबिटीज. क्वेश्चन नंबर 19, निरोगी माणसाचा रक्तदाब सामान्यतः किती असतो? निरोगी माणसाचा रक्तदाब सामान्यतः किती असतो? आणि तो जवळजवळ 80 120 असा असतो. क्वेश्चन नंबर 20, लास्ट क्वेश्चन, मादक पदार्थाच्या सेवनामुळे कशावर घातक परिणाम होतो? बॉडीच्या कुठल्या पार्टवर घातक परिणाम होतो? आणि तो होतो मज्जा संस्थेवर. लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ऑल एक्झाम्स MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.